Welcome to the YouTube channel Home Gardening with Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टेरेस गार्डनिंगमध्ये मे महिन्यामध्ये आपण कोणकोणतं प्लॅन्टिंग करू शकतो सक्सेसफुली, कडक उन्हामध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे झाडांची, तर या सगळ्या गोष्टींची आपण इन्फॉर्मेशन बघूया या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, या ठिकाणी काही जास्त काही खास अपडेट नाही आहे. तर हे जे आहेत झाडे हे हे ॲज it is आहे. बेलचं झाड खूप मस्तपैकी ग्रोथ आहे याला, त्यानंतर स जास्वंद आहे व्यवस्थित. तर इकडे एवढं काही मेजर अपडेट नाही आहे आपल्याकडे, ठीक आहे. तर मेन जो अपडेट आहे तो आपण जे व्हेजिटेबल्स लावलेत मे महिन्यामध्ये आपण तो पाहणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की झाडांच्या असे पिवळे पानं येतात, तर ती खालची पानं सगळी काढून टाका, जेणेकरून वरती चांगल्या प्रकारेमध्ये ग्रोथ होईल, ठीक आहे. तर हे पण एक फुलांचंच झाड आहे, ह्याला अजून फुलं यायला सुरुवात नाही झाली, बट लवकरच आपल्याला कळेल ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर तुम्हाला हे झाड समजलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा त्याला कोणती फुलं येतात. कढीपत्त्याचा ग्रोथ चांगला आहे, तर साधारण ह्याची उंची बऱ्यापैकी वाढत चालली आहे. खालीही ह्याला आपण बऱ्यापैकी खालचं सेक्शन काढत चाललो आहे, जेणेकरून ह्याची वाढ वरच्या साईडला जास्त होईल, ह्याची आपण हाईट वाढवणार आहोत. आंब्याच्या झाडांची आंबे बऱ्यापैकी आहेत. I think आता हे आपण झाड छोटं असल्यामुळे ह्याची ग्रोथ जास्त होणार नाही, तर हे आंबे आपण बघूया थोडा दिवस आणि हे काढून टाकणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित छाटणी करून ह्याची थोडीशी वाढ करून घ्यायची आपल्याला. तर लिंबाच्या झाडाचं वरती चांगल्या प्रमाणामध्ये फांद्या ब्रांचेस फुटायला सुरुवात झालेली आहे. याला आपण मागे फर्टिलायझर दिलं होतं, ठीक आहे. तर लिंबाच्या झाडाला खूप दिवस लागणार आहेत, कारण की तुम्हाला बोललो मी चार ते पाच वर्षाचा पिरियड असतो. हा मोगरा आहे, मोगऱ्याला फुलं यायला सुरुवात झालेली. I think मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही फुलं दाखवली होती, तर ह्याचाही ग्रोथ चांगल्या प्रमाणामध्ये आहे. तर हां, तर इथे आपण वांग्याची रोपं लावली आहेत. पलीकडे आपण एका ग्रो बॅगमध्ये खूप वांग्याचे झाड लावले, त्यातले काही आपण या ठिकाणी शिफ्ट केले आहेत. तर इथे मी ढोबळीच्या बिया लावल्या होत्या, पण बघूया आपण. तर थोडे थोड्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे, पण थोडं मोठं झाल्यानंतर समजेल आपल्याला की ह्या बिया कशा प्रमाणे वाढल्यात. ह्याच्यात काही रोपं आलेली आहेत, मिरच्यांची, गुलछडीची पण काही फुलांची झाडं लावली आहेत. कोपऱ्यात पुदिना लावला आहे. तर काही येत नव्हतं म्हणून थोडंसं मल्टिपल लावलं आहे, बघूया आता काय काय येईल इथे, ठीक आहे. तर हा आहे आपले gavar. गवारीची वाढ इत एकदम सुपर प्रमाणामध्ये झालेली आहे, मस्त ग्रोथ आहे ग्रो गवारीचा. त्याला काही झाडांना फुलं आलीत, काही ठिकाणी ऑलरेडी gavar यायला पण सुरुवात झालेली आहे. खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे गवारीची. टेरेसमध्ये, टेरेस गार्डनिंगमध्ये अशा प्रमाणामध्ये जर आपण लावलं घरगुती जर आपण काही असे फळं भाज्या घेतले तर त्याचा एक वेगळाच आनंद असतो. तर बऱ्यापैकी gavar लागलेली आहे. अजून एक आपण आठ दहा दिवस थांबणार आहोत, अजूनही बाकीच्या झाडांना येईल. म्हणजे घरगुती आपली एक भाजी तरी <laughs> होऊन जाईल. पंधरा वीस झाडं आहेत हे, भरपूर प्रमाणामध्ये गवाराची झाडं चांगल्या प्रमाणामध्ये आलेली आहेत. आणि विशेष म्हणजे ह्याला मी सकाळी आज वर्मी कंपोस्ट फर्टिलायझर दिलं होतं. सो ह्याला दर पंधरा दिवसाला आपल्याला फर्टिलायझर द्यायचं आहे, तर त्याची ग्रोथ चांगल्या प्रमाणामध्ये होईल. ठीक आहे. तर पुढे आहे भेंडी. भेंडीची काही झाडं मोठी आहेत, काही झाडं छोटी आहेत. इथे दहा एक दहा एक झाडं आहेत आपल्याकडे भेंडीची. तर ह्याची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये झाली आहे. तर मोठ्या ग्रो बॅगमध्ये दहा झाडं आरामामध्ये येतील. ठीक आहे. तर तुम्हालाही काही विचारायचं असेल, टिप्स ट्रिक्स ऐका काही असतील तर मला कमेंटमध्ये बिंदास विचारा, त्यावर आपण डिस्कशन करू. मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करेल. आणि हां, या ठिकाणी भेंडीच्या कोपऱ्यामध्ये जे आहे ना झाड, मी पलीकडच्या कुंडीमध्ये तीन झाडं लावली होती दुधी भोपळ्याची, लौकी म्हणतात त्याला. तीन बिया लावल्या होत्या, तिन्ही झाडं आली. तर त्यातलं एक काढून मी इकडे शिफ्ट केलं आहे, कारण की ती कुंडी थोडीशी लहान आहे, त्याच्यात तीन झाडं सर्वाईव्ह नाही करू शकणार. ठीक आहे, तर ती पण नंतर कुंडी आपण चेंज करणार आहे. मिरचीचं ग्रोथ ॲज युज्युअल आहेच आहे, त्याला वीकली सात आठ मिरच्या काढतोच आहे. गवती चहा पण चांगल्या प्रमाणामध्ये त्याची हाईट वाढायला सुरुवात झाली आहे. ही आहेत आपली फुलांची झाडं, आळूची पानं. ओके, मेन म्हणजे हे वांग्याची रोपं. वांग्याची झाडं एवढी आली आहेत, एवढी आली आहेत की ती त्या ग्रोबॅगमध्ये फिट व्हायना आणि ते काही झाडं उपटू पण वाटत नाही आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी झाडं आहेत. I think मला वाटतं एवढी झाडं नव्हती लावायला हवी, पण ठीक आहे, फर्स्ट टाईम आहे, काही मिस्टेक होतात. पण ह्याच्यातले काही रोपं पलीकडे शिफ्ट केली आहेत आणि ह्याला पानांना आणि झाडांना पण भरपूर काटे आहेत. ह्याला मला वाटतं एक दहा दिवसामध्ये वांग्याची फुलं यायला सुरुवात होणार आहेत. ठीक आहे, तर साधारण बऱ्यापैकी रोपं आहेत तिथं, वीस पंचवीस झाडं आहेत तिथं वांग्याची. तर आहे ग्रोथ चांगला. तर अशा प्रकारे आपण टेरेसवरती लावले. इथे लावली मी काकडी आणि साईडला मी काट्या पण लावल्या. तर ह्याचा वेल झाला की ह्याला आपल्याला वरती न्यायचं आहे. काकड्याची काकड्याची बिया लावल्या होत्या, तर चांगल्या प्रमाणामध्ये काकडी वाढली आहे. इथे जवळजवळ आठ दहा रोपं आहेत. मला वाटतं ही त्याला जागा नंतर कमी पडेल, पण बघूया पुढे काय होतं आहे. थोडीशी ह्याला माती आणि हे करून वाढव वाढ करता येईल. हे वेलसाठी आपण साईडला काठ्या लावलेल्या आहेत. हे आहे झेंडू. तर अशा प्रमाणामध्ये हा आपला आहे मे महिन्याचा अपडेट. तर तुम्हीही टेरेसवरती अशा प्रकारे मध्ये गार्डनिंग करू शकता, फळं फुलं भाज्या लावू शकता. आणि ह्याला जर जास्त ऊन लागत असेल तर वरती हिरवी नेट लावा. मी प्लॅन करतोय नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा अपडेट मिळून जाईल. तर हा आहे आपल्या मे महिन्याचा टेरेसवरचा update. So thanks for watching. बघत राहा व्हिडिओ, आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.